नमस्कार मंडळी, माझं नाव जयश्री आणि मी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला आपण मस्त झटपट अशी होणारी चमचमीत झणझणीत अशी मिसळ पावची रेसिपी बघूया. चला तर मग त्याच्यासाठी मी आधी असे सगळे कडधान्य घेतले आहे. हे पाव किलो कडधान्य आहे, त्याच्यामध्ये सगळंच आहे, मूग, मटकी, चवळी वगैरे सगळं. मग त्याला स्वच्छ 2-3 पाण्याने असं धुवून घेतलं आणि कुकरमध्ये त्याला 2-3 शिट्ट्या करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि कुकर लावून घेतला आणि त्याच्यासाठी लागणारे सगळे मी मसाले इकडे आधी तयार करून घेतले आणि कढईमध्ये तेल टाकलं तिच्यामध्ये. आणि हा तेल जरा जास्तच टाकायचं, कारण का आपल्याला मिसळला कट चांगला आला पाहिजे. तर्रीवालीच मिसळ खायला पण छान लागते. नंतर मी 2 कांदे घेतले, त्याला चांगले अशा आबडधोबड मिक्सरमधून बारीक करून घेतले होते आणि कांदा चांगला परतून घ्यायचा गुलाबी होईपर्यंत. नंतर तिच्यामध्ये आलं लसूणचं पेस्ट टाकलं, त्याला पण चांगलं परतून घेतलं. आणि इकडे मी चटणी घेतली होती थोडीशी, तिच्यामध्ये फक्त हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे बस, बाकी काय नाही. आणि 2 टोमॅटोची प्युरी पण परतून घेतली आणि चांगला हा मसाला आहे ना गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे याचा कच्चा असा वास येणार नाही. नंतर तिच्यामध्ये 1 चम्मच हळद पावडर, 1 चम्मच धनिया पावडर, लाल काश्मीरी पावडर आणि लाल तिखट आणि माझा हा घरचा केलेला गरम मसाला तो मी टाकला. मस्त असं त्याला परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. नंतर थोडंसं पाणी टाकायचं मसाला शिजायला, कारण का आपण सगळे मसाले कच्चेच वापरले आहेत, टोमॅटो, कांदा वगैरे सगळं. आणि त्याला मस्त असं परतून परतून घ्यायचं. नंतर 1 चम्मचभर मी मीठ टाकलं चवीनुसार आणि परत त्याला थोडंसं परतून घेतलं. खूप छान होते अशी मिसळ, तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि हे सुकं खोबरं आहे, मी घरीच वाटण करून तयार करून घेतलं होतं, मस्त होते आणि भाजीला पण चव येते. बघा कसं मस्त कट आलं आहे आपल्या भाजीला. आणि मस्त मसाला झाल्यावरती तिच्यामध्ये कुकरात शिजवली होती ते मटकी वगैरे सगळं टाकून द्यायचं आणि मस्त तुम्हाला पाहिजे तुम्ही हवं तेवढं तुम्ही तिच्यामध्ये पाणी करू शकतात. आणि आपण आधीच तिच्यामध्ये मीठ टाकलं होतं, परत मसाल्यात पण मीठ टाकलं, मग आता मीठ वगैरे टाकायची काही गरज नाही, तरी पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकतात. हे बघा किती मस्त असा कलर आला आहे आपल्या मिसळ. पूर्ण घरभर असा या मिसळचा असा वास सुटला होता ना, तुम्हाला काय सांगू मी आता. आणि खरंच खूप छान पण झाली होती ही मिसळ, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशी. मग चला मग आता मस्त अशी ही मिसळ, त्याच्यासोबत फरसाण, कांदा, लिंबू. कांदा लिंबू नसेल तर मिसळ खायची मजाच वेगळी. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.